कोरोनाच्या संकट काळात महिला वर्गाला बाहेर पडता न आल्याने तसेच त्यांना घरातील कामापासून काहीशी विश्रांती मिळावी, त्यांना जीवनाचा आनंद पुन्हा घेता यावा या उद्देशाने शिवसेना माजी नगरसेवक आकाश मढवी व महिला संघटक चेतना मढवी यांच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर एकोणावीस वीस मधील महिलांसाठी कौटुंबिक सहलीसोबतच एकविरा देवीचे दर्शनाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. कार्ला येथील एकविरा मातेच्या दर्शनासाठी जाण्यासाठी ऐरोली सेक्टर एकोणावीस मधून सहा बसेस ठेवण्यात आल्या होत्या. यावेळी माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले, आकाश मढवी, चेतना मढवी यांनी महिलांची विचारपूस करत सहलीचा प्रारंभ करत श्रीफळ वाढवला. या प्रसंगी माजी नगरसेवक राजू कांबळे, ॲडव्होकेट रवींद्र पाटील, अभिजित जोशी, ममता जोशी यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. मढवी दाम्पत्यांच्या माध्यमातून आयोजित केले गेलेल्या सहलीत महिलांच्या मनोरंजनासाठी राकेश नाईक यांच्या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून सांस्कृतिक नृत्य, लावणी, विविध खेळ तसेच मंगळागौरीची पारंपरिक नृत्य सादर करण्यात आली. या प्रसंगी महिलांनी नाच गाण्याचा मनमुराद आनंद घेतला. तर देवीच्या दर्शनासाठी सर्व महिलांनी डोंगर चढून तसेच भक्तिभावाने रांगेत उभे राहून देवीचे दर्शन घेतले. उत्तम प्रकारचे नियोजन, उत्तम जेवण आणि मनमुराद आनंद यामुळे महिलांनी या कौटुंबिक सहलीबद्दल आकाश मढवी व चेतना मढवी यांचे आभार मानत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
आकाश मढवी आणि चेतना मढवी प्रभाग क्रमांक चौदामध्ये बऱ्याच प्रकारची त्यांनी आत्तापर्यंत कामं केलेली आहे. जसे C C की C C T V camera बसवणं, गार्डन सुशो सुशो सुशोभित करणं, तसंच स्मशानभूमीच्या पण बाहेरचा परिसर त्यांनी अतिशय सुशोभित केलेला आहे. अशी अनेक प्रकारची कामे केलेली आहेत. तसेच कोरोनाच्या काळात सुद्धा धूर फवारणी करणं, कोणाला काही मदत लागली तर ती करणं, अशी ते कार्य त्यांचे चालूच असतात आणि पाच वर्षात त्यांनी बऱ्याच प्रकारची कामं केली आहेत. तसंच आता कोरोनाच्या काळात महिलांना कुठे बाहेर पडता आलं नाही तर त्यांना सुद्धा एक सहल, कौटुंबिक सहल त्यांनी काढलेली आहे की जेणेकरून महिलांना त्याचा आनंद लुटता येईल. त्यांना खेळ खेळवले गेले आणि त्यांचे उत्तम प्रकारे सोय केली त्यांनी राहण्याची वगैरे, राहण्याची खाण्याची. तर त्यांचे खूप खूप आभार. आकाश मढवी आणि चेतना मढवी यांचे मी खूप खूप आभारी आहोत. आम्ही सर्व सर्व महिला आणि सर्व महिलांनी खूप एन्जॉय केलेला आहे आणि त्यांना सगळ्यांना खूप छान वाटलेलं आहे. आणि त्यांच्या त्यांच्यामुळे आमचं सगळ्यांचं एकविरा देवीचं दर्शन सुद्धा घडलं आहे. त्यामुळे आम्ही सगळे खूप आनंदित आहोत आणि खूप आमचं माइंड फ्रेश झालं आणि आता आम्ही असे घरी जाणार आहोत आणि खूप चांगल्या प्रकारे काम करणार आहोत.
मी सौभाग्यवती मंगल अप्पासाहेब पवार.
अ, ऐरोली सेक्टर वीस. आत्ताच अ, आकाश मढवी साहेबांनी जो कार्यक्रम आयोजित केला होता तो अतिशय सुंदर होता. अ, एकविरा देवीचं दर्शन झालं, अतिशय मन प्रसन्न वाटलं आणि बहुसंख्य महिला ते खूप आनंदित आणि अ, सुंदर वाटलं.
मी सुवर्णा तानाजी पवार, सेक्टर वीस. आणि साहेबांनी आणि मॅडमने जो काही हा प्रोग्राम आयोजित केलेला होता तो अगदी व्यवस्थित प्रकारे त्याचं नियोजन केलेलं होतं. महिलांना कुठलाही त्रास झालेला नाही आणि महिलांनी देवाचं वगैरे दर्शन छान प्रकारे घेतलेलं आहे. आणि रात्री जो प्रोग्राम वगैरे झालेला आहे, इवन जेवणाची व्यवस्था वगैरे खूपच सुंदर केलेली होती आणि राहण्याची वगैरे तर खूपच छान आणि सगळ्या बायकांनी एन्जॉय केलेला आहे. त्यामुळे असेच प्रोग्राम त्यांचे असावेत आणि आम्ही त्याच्यात नेहमी नेहमी सहभागी आणि सगळ्यांनी नियम नियमबद्ध प्रकारे छान सपोर्टही त्यांना केलेला आहे. सुंदर ऑर्केस्ट्रा होता, रात्री ऑर्केस्ट्रा होता हो, आणि खूपच सुंदर. आणि ज्या काही लेडीज ज्या होत्या त्यांच्यासुद्धा कलागुणांना इथे छान प्रकारे वाव मिळालेला आहे आणि त्यांनी पण त्यांची कला इथे सादर केलेली आहे. त्यामुळे आम्हाला पण एक कळलं की खरंच म्हणजे बायकांमध्ये किती टॅलेंट होतं की जे आत्तापर्यंत की एवढं बघण्यात आलेलं नव्हतं. आणि उत्स्फूर्तपणे प्रतिसाद अगदी दोनशे ते अडीचशे बायका म्हणजे भयंकर चांगला प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे.
नमस्कार, मी शुभांगी महेश पाटील, सेक्टर वीसमध्ये असते. सेक्टर वीस आणि एकोणीसच्या महिलांसाठी ही जी पिकनिक अरेंज केली होती ना मढवी साहेबांनी आणि चेतनाताईंनी, it's what amazing. एवढं बायकांनी एन्जॉय केला. कोविडमध्ये दोन तीन वर्ष वेस्ट गेले, बायका बाहेर निघालेल्या नव्हत्या आणि कुठेतरी असं सुटल्यासारख्या झाल्या. आणि काय ना, एक आमचा फायदा काय झाला, तर पुरुष मंडळी नव्हते. पुरुष मंडळी नसल्यामुळे रात्री जी धम्माल केली बायकांनी, लावणी, मंगळा गौर आणि डान्सेस आणि ऑर्केस्ट्रा, जेवण इतकं सुंदर होतं. आणि आताही सुगंध पसरतोय, आम्हाला भूक लागली आहे. सरांनी जो मॅनेजमेंट केलं ना त्यांच्या टीमने, जबरदस्त मॅनेजमेंट आहे त्यांचं. आम्ही सगळ्या अगदी आनंदित होऊन इथून जाणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त दे एकविरा देवी कार्ल्याला वसते असं ऐकलेलं, पण त्यांच्यामुळे आमचं दर्शनही आज अगदी छान झालं. कारण आता भयंकर क्राऊड तिथं झाला आहे. सकाळी उठून बायका वेळेवर तयार झाल्या, वेळेवर निघाल्या आणि साडेतीनशे बायकांचं मॅनेजमेंट ह्या लोकांनी केलं आहे. सोपं नव्हतं आणि कसलीही तक्रार नाही. आणि सात बसेस ह्या लोकांनी केलेल्या आणि अगदी छान आरामात अंताक्षरी खेळत, म्हणजे हे दोन दिवस मुलं बाळा नवरा विसरून आम्ही एन्जॉय केला. खरंच चेतना मॅडम आणि आकाश मढवी साहेबांचं मोठं मोठं धन्यवाद. Thank you.
याविषयी माजी नगरसेवक आकाश मढवी व चेतना मढवी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज आम्ही या ठिकाणी ऐरोली ते एकविरा कार्ला आमच्या कुलदैवत एकविरा मातेच्या दर्शनासाठी आमच्या प्रभागातील सर्व महिला भगिनींना, मातांना आम्ही घेऊन आलो होतो. आज दोन दिवसाचा कार्यक्रम होता. शनिवारी दुपारी आम्ही ऐरोलीतून निघालो व शनिवारी रात्री आमचा स्टे या ठिकाणी होता व रविवारी संध्याकाळी त्याची सांगता झालेली आहे. दोन दिवस अत्यंत प्रसन्नतामध्ये हा कार्यक्रम झाला. आज या ठिकाणी आमच्या प्रभागातील महिला भगिनींनी दोन दिवस इतका एन्जॉय केला की म्हणजे मी, माझे सहकारी, माझी पत्नी चेतना मढवी, त्याचप्रमाणे आमच्या प्रभागातील ज्या आमच्या प्रमुख महिला आहेत व जे पदाधिकारी आहेत त्या सर्वांनी खूप मेहनत केली होती. परंतु आज जेव्हा आम्ही इथून निघतोय तेव्हा जो महिलांचा, आमच्या माता भगिनींच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हाला असं वाटतंय की आम्ही जी मेहनत केली त्याचं चीज झालं. निवडणुका येतात जातात, परंतु आमचा जो आमच्या प्रभागाशी सेक्टर एकोणीस वीस आमचा ऐरोली गाव असेल, आजूबाजूचा परिसर असेल, आमचा आमच्या प्रभागाशी इतकं घट्ट नातं झालेलं आहे की फक्त निवडणुकीच्या तोंडावर आम्ही ह्या गोष्टी करत नाही. दरवर्षी आमची सहल निघते. मागील दोन वर्षामध्ये कोविडचा प्रादुर्भाव असल्यामुळे सहल आमची निघू शकली नाही, परंतु जसा कोविडचा प्रादुर्भाव संपला त्याच्या त्वरित आम्ही ही पिकनिक अरेंज करून या ठिकाणी खूप उत्साहामध्ये आम्ही ही पिकनिक पार पाडलेली आहे. ह्याच्या पुढेही आम्ही अशा प्रकारचे इव्हेंट हे ते सगळ्या गोष्टी अरेंज करत राहू. व मी पुन्हा म्हणतो की निवडणुका येतात जातात, परंतु जो आमचा प्रभागाशी जिव्हाळा तयार झालेला आहे, विश्वास, प्रेम जे तयार झालेलं आहे, त्याच्या पुढे निवडणुकासुद्धा माझ्यासाठी काही नाही आहेत. मी आतासुद्धा माझं निवेदन देताना म्हणालो की आपल्या सर्वांचं जे आमच्या प्रभागाचं प्रेम आमच्यावर आहे, विश्वास आमच्यावर आहे, तो तसाच राहू दे. आणि मी आपल्या माध्यमातून सुद्धा पुन्हा त्यांना हे विनंती करीन की आपण जो विश्वास, जो प्रेम, जे सहकार्य मला करता त्याबाबत मी आपला खूप खूप ऋणी आहे.
आम्ही आमच्या प्रभागातून प्रभाग क्रमांक चौदामधून गेले सात वर्ष झालो, म्हणजे सतत आमच्या प्रभागामध्ये पिकनिक चालू असतात आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद भेटतो महिलांकडून. यावेळेसही आम्ही ऐरोली ते लोणावळा अशी पिकनिक काढली आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्यासाठी मी सर्व महिलांचे खूप खूप आभार मानते की त्यांचा आमच्या मागे एक असा म्हणजे एक विश्वासाने त्या ते आम्हाला सतत सांगत असतात. त्यांचा हट्ट असतो आमच्या मागे, कारण की आमच्या नेहमी पिकनिक चालू असतात, आमचे सक्सेस होतात.